Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. भिमाई आश्रमशाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी उत्तम रंगमंच. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास ह्याच मंचावर होतो. बालपण यातील आठवणी मोठे झाल्यानंतरही फार सुखद ठरतात, असे प्रतिपादन डॉक्टर राहुल जाधव यांनी केले. मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्ट संचलित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा व मुलांचे मुलींचे अनुदानित वसतिगृह यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलात आयोजित दिनांक सतरा तारखेला स्नेह संमेलनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माता रमाई, जिजाऊ मासाहेब, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, इंदापूरचे माजी नगराध्यक्ष व संस्थेचे दिवंगत अध्यक्ष रत्नाकर मखरे तात्या यांच्या प्रतिमांना पुष्पहार तसेच मंचावरील कुंडीतील रोपट्यांना जल अर्पण करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रशालेतील इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी विविध हिंदी, मराठी, इंग्रजी या गीतांवर नृत्याविष्कार सादर केले. यात वैयक्तिक गायन, नृत्य, समूह नृत्य, नाटकं, विविध वेशभूषा या कार्यक्रमांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी विविध कला व गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मने जिंकली, तर प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांना दाद देत रोख स्वरूपात बक्षिसं देत कौतुकही केलं. यावेळी स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती माधवी देसाई, गणेश महाजन, अविनाश कोथमिरे, मधुकर जगताप, भास्कर साळवे पुणे आदी होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष शकुंतला रत्नाकर मखरे, उपाध्यक्ष तानाजी मिसाळ, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट राहुल मखरे, सचिव ॲडव्होकेट समीर मखरे, संचालक गोरख तिकोटे, संजय कांबळे, अस्मिता मखरे, डॉक्टर अनार्या मखरे व राजाभाऊ गायकवाड, नानासाहेब चव्हाण, ॲडव्होकेट किरण लोंढे, ॲडव्होकेट सूरज मखरे, ॲडव्होकेट अण्णासाहेब कडवडे, अक्षय मखरे, सागर गानबोटे, पालकवर्ग, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा व पालकवर्गाचा सत्कार प्रशालेच्या वतीने गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कठोर परिश्रम घेतले. वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम मुख्याध्यापक साहेबराव पवार, प्राचार्य अनिता साळवे यांच्या नियोजनाखाली पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नानासाहेब सानप, स्वप्नाली कदम यांनी केले, तर आभार उपप्राचार्य सविता गोफणे यांनी मानले. Vishwa twenty four news करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.